मंडळी, गेल्या काही दिवसापासून स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकांमध्ये कलाकारांची रिप्लेसमेंट होताना दिसते. तर गेल्या महिन्यात लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेतील ध्रुव दातारने राहुल हे पात्र सोडलं. त्याच्या जाग्यावरती अभिनेता अद्वैत कडणे याने राहुल हे पात्र साकारलं होतं. तर चार पाच दिवसापूर्वी प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेतून तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली. तेजश्रीच्या जागेवरती आता स्वरदा ठिगळे ही या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारताना दिसणार आहे. अशातच आता स्टार प्रवाहवरील आणखी एक लोकप्रिय मालिकेत कलाकाराचे रिप्लेसमेंट होणार आहे. तर प्रतीक्षा लोणकर यांनी अबोली मालिकेत रमाची भूमिका साकारली होती, पण आता ही भूमिका अभिनेत्री रसिका धामणकर साकारताना दिसणार आहे. रसिका धामणकर यांनी या अगोदर लग्नाची बेडी या मालिकेत सासूची भूमिका साकारली होती. आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्याने त्यांची अबोली मालिकेत एंट्री होणार आहे. रमाची भूमिका प्रतीक्षा लोणकर यांनी त्यांच्या अभिनयाने गाजवली होती, पण आता ही भूमिका रसिका धामणकर साकारत असल्याने प्रेक्षक काहीसे नाराज असल्याचं पाहायला मिळते. दरम्यान प्रतीक्षा लोणकर यांनी ही मालिका सोडल्याचं कारण अद्यापही सांगितलं नाही. नवीन प्रोजेक्टसाठी त्यांनी अबोली ही मालिका सोडल्याचं सांगितलं जात आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेमध्ये बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ यांची एंट्री झाली होती. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील अबोली या लोकप्रिय मालिकेतून रमाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांनी ही मालिका सोडली असून रमाची भूमिका आता रसिका धामणकर साकारणार आहे. कलाकारांच्या या रिप्लेसमेंटबद्दल तुम्हाला काय सांगायचे, यासोबतच अबोली ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.